नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी वैष्णवी सोनवणे स्वागत करते तुमचे सर्वांचे VS education house या माझ्या यूट्यूब चॅनलवरती. जर आपण नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून घेऊ शकता. आज आपण या व्हिडिओमध्ये महाराष्ट्रातील संत व त्यांचे समाधीस्थळ पाहणार आहोत. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. संत ज्ञानेश्वर महाराज यांची समाधीस्थळ aalandi येथे असून aalandi हे पुणे जिल्ह्यात आहे. संत निवृत्तीनाथ महाराज यांचे समाधीस्थळ त्र्यंबकेश्वरला असून त्र्यंबकेश्वर हे नाशिक जिल्ह्यात आहे. संत चोखामेळा यांचे समाधीस्थळ मंगळवेढा या ठिकाणी असून मंगळवेढा हे ठिकाण सोलापूर जिल्ह्यात आहे. संत एकनाथ महाराज यांचे समाधीस्थळ पैठण येथे असून पैठण हे छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात आहे. संत गजानन महाराज यांचे समाधीस्थळ शेगावमध्ये असून शेगाव हे बुलढाणा जिल्ह्यात आहे. संत तुकडोजी महाराज यांचे समाधीस्थळ मोझरी येथे असून मोझरी हे तालुका चिखलदरा आणि जिल्हा अमरावती या ठिकाणी आहे. संत सोपानदेव महाराज यांचे समाधीस्थळ सासवड येथे असून सासवड हे पुणे जिल्ह्यामध्ये आहे. संत तुकाराम महाराज यांचे समाधीस्थळ देहू येथे असून देहू हे पुणे जिल्ह्यामध्ये आहे. संत गोरोबा कुंभार यांचे समाधीस्थळ तेर येथे असून तेर हे धाराशिव जिल्ह्यामध्ये आहे. याचेच आधीचे नाव उस्मानाबाद होते. संत गाडगे महाराज यांचे समाधीस्थळ अमरावती येथे आहे आणि अमरावती जिल्हा देखील आहे. गुरु गोविंद सिंग यांचे समाधीस्थळ नांदेड येथे आहे. नांदेड हा जिल्हा आहे. संत रामदास स्वामी यांचे समाधीस्थळ सज्जनगड येथे आहे आणि सज्जनगड हे सातारा जिल्ह्यामध्ये आहे. अशा प्रकारे आज आपण महाराष्ट्रातील संत आणि त्यांचे समाधीस्थळ पाहिले आहे. तरी व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ कसा वाटला ते मला नक्की कमेंटमध्ये सांगा.